आणि हे टनल टनल लागलेला आहे. हा आहे आपला माळशेज घाट. टायर स्किड चालला होता. आहाहाहा, मस्त शिव्या घालणार आहे बाईक माझी.
सो मागं तुम्ही पाहतच असाल, वॉटरफॉल दिसायला सुरू झालेला आहे.
ओके, सो पॉईंटला थांबून फोटो, व्हिडिओ, व्लॉग करून झालेला आहे. आता आपण परत निघतोय आपल्या काळू वॉटरफॉल या डेस्टिनेशनकडे. तर इथून अजून दहा किलोमीटर दाखवत आहे आणि आता आपण इथून निघणार आहोत. बघूया कसं होत आहे. हॅलो, या शो फोटो घेऊ का विचारत होते. गाडी चालू करून टाकली त्यांनी. चलो, या, welcome. Yes, thanks, thanks. Okay, view पाहताय का गाईस तुम्ही? चलो चलो चलो, फिर से उड़ चलो बाबा. हम भी रुकेंगे, खड़े होंगे, हाँ भी सैडल कराएंगे. हाँ, so finally Kalu waterfall view something point होता एक, तो क्रॉस करून झालाय. आता ऍक्च्युअल काळू वॉटरफॉल कडे जाणार आहे. मला जास्त असं नीट बोलता येत नाही, कारण जे चीक पॅड आहे ते जास्तच असे मला धरून ठेवलेले आहेत. काय माहिती एवढे टाईट कसे काय झालेत. सो बॅक टू टामॅक, म्हणजे आपल्या चांगल्या रोडला लागलेलो आहे आणि तुम्ही हा व्ह्यू पाहू शकता, एक नंबर असा. सो आज पाऊस नाहीये, आपण मोटो व्लॉगिंग करू शकतो त्या हिशोबाने. आता ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत, कारण माळशेज घाट आता ऑलमोस्ट संपत आलेला आहे. माळशेज घाटाचा जो पॉइंट आहे त्या पॉइंटला जाणार आहे आता. I don't यांनी ड्रोन आणलायच का नाही. वा, नाईस लीन, चांगले लीन फोटोज व्हिडिओ चांगले यायला लागलेत. बड्या बड्या व्ह्यू. जो आता आपण त्या ठिकाणी होतो त्या ठिकाणचा व्ह्यू होता गाईस, आणि आता आपण या ठिकाणी चाललोय जिथं आता आपल्याला घाट लागणार आहे. दहा किलोमीटर वर दाखवत आहे काळू वॉटरफॉल. आता बघूया किती वेळ लागतोय. तो आता रेकॉर्डिंग मी कुठं थांबवत नाही, कारण चांगल्या स्पॉटला येऊन नेमकी दरवेळेस रेकॉर्डिंग बंद होती माझी. राहू दे चालू. यष्टी महामंडळ कुठली आहे बाबा? हा, भिवंडी. वा, झाला वॉटरफॉल चालू. इथून भरपूरसे वॉटरफॉल भेटतील आता बघायला.
प्रायव्हेटायझेशन केलंय आजकाल वॉटरफॉलला पण. वॉटरफॉलमध्ये जाण्याचे पण पैसे घेतात. वाव मॅन वाव, काय काय नजारा आहे भाई. मी पहिल्यांदाच आलो बरं का माळशेज घाट या साईडला. अँड ओ हो हो वाव, भरपूर लोकांचे फोटोज असतात या ठिकाणून. आणि हे टनल टनल लागलेलं आहे. सेक्सी वाव मॅन, काश थोडा तरी पाऊस असता. इथून सगळं असं पाणी पडत असते गाईस. तुम्ही पाहू शकता हा मला जो पॉइंट आहे ना, हा खूप फेमस पॉइंट आहे. हो, माकडं माकडं बसते. हा आहे आपला Malshej Ghat. Hundred and twenty kilometre exact clock झाले ते आता ओडोमीटर मध्ये. ए मंकीज, मंकी बेबी, वाव. <laughs> शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांची प्रतिमा, फोटो फोटो. शब्द नाही आहेत माझ्याकडे, म्हणजे मी काय बोलू, एवढं सुंदर असं दृश्य आहे समोर. खूप खूप भारी वाटतंय. त्या साईडला पूर्ण असं डोंगर आहे, डोंगरावर थोडं थोडं पाणी पडत असतं तर अजून मजा आली असती. आता समोरून आता मला एक कार येताना दिसती, जी की पाणी उडवत चालली होती. तर बघूया, आपल्याला पण त्या पाण्यातूनच जायचंय वाटतं, I guess so. नाही नाही, इथं पाणी पडत आहे, मी त्यातून नाही जाणार कारण फोन आपल्याकडे आहे. ये शुभम गेलाय त्यातून, मस्त व्हिडिओ आला असेल त्याचा. छोटे छोटे धबधबे आहेत गाईस, वाव यार, कडक व्ह्यू आहे. लँडस्लाईड होण्यापासून वाचवण्यासाठी हे असे जाळ्या लावल्या आहेत. मतलब जरी लँडस्लाईड झाली तरी त्यामध्ये दगड वगैरे अडकतील, छोटे छोटे, मोठे मोठे ते तो तोडूनच येतील. पाहू शकता या साईडने तुटलेलं पण दिसेल तुम्हाला थोडं. बघायला गेलं तर सॅटर्डे असून पण या ठिकाणी गर्दी खूप कमी आहे, म्हणजे या घाटामध्ये. नाही तर बरेचसे मोठे ब्लॉगर या ठिकाणी येतात शूटसाठी. मंकी मंकी मंकी, वाव, मस्त द्वार केले.
सो मेन स्पॉट होता जो माळशेज घाटचा, तो समाप्त झालेला आहे. आता आपण चाललो आहे वॉटरफॉलकडे. कदाचित एक सहा सात किलोमीटर राहिला असेल, पाहूया किती वेळ लागते आपल्याला जायला. बाय the way डोंगर पहा किती छान आहे. शेप एवढा भारी आलाय ना, त्रिकोण वाटतं एकदम परफेक्ट त्रिकोण. जे आपण लहानपणी डोंगर काढायचो ना चित्र काढताना, तसे ते डोंगर वाटायला लागले समोरचा. वाडी एस टी महामंडळ कल्याण. मुंबईवरनं बरेचसे लोक येतात या ठिकाणी, म्हणजे मुंबईला जायला पण रोड असेल. पॉइंट्स आहेत थांबून असं बघण्यासारखे भरपूर पॉइंट आहेत. मी लीन करण्याचा प्रयत्न करतो. नो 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 ब्रदर, जास्त त्या साईडला जाऊ नकोस. वळण टाण आहेत स्वप्नील भाव. ओके, सो काळू वॉटरफॉलला जाण्यासाठी इथून कमान आहे, या कमानातून जायचं काहीच. वाव, रोड्स मस्त आहे. शुभम भाऊ एकदम थांबून व्हिडिओ शूट करत घेतोय. थांबून इन the sense गाडीवर थांबून, असं कुठं थांबला नाहीये तो. आणि कसला भारी नजारा यार, जन्नत है ये जन्नत, जन्नते फिरदौस. जन्नत दिखाने के नाद में मैं जन्नत में पहुंच गया होता अभी. कोई बात नहीं, होता है बड़े बड़े शहर में छोटी छोटी बातें होती रहती है. गाडी गरम झाली, मी फील करू पाहतोय, कारण गाडी चांगलीच चालली आहे आता. Almost one twenty nine kilometre चालली, एक बार फ्यूल उतरलाय. अँड नजारा पाहून मला खूपच भारी वाटतंय, खूपच. कसला भारी छोटा ब्रिज आहे, इथून जम्प होऊ शकते गाडी जर फास्ट असेल तर. मला वाटत नाही आज जास्त लोक गेले असतील तिकडं काळू वॉटरफॉलला. तर मग मला काय वाटतंय, आता जवळजवळ जेव्हा आपण पोहोचू तेव्हा करूया विषय. I am sorry guys, lift नाही देऊ शकत.
वॉटरफॉल वॉटरफॉल छोटे छोटे वॉटरफॉल्स दिसतील आता. मी विचार केला होता हे तर बंद करावं, आणि नेहमी असंच होतं, जेव्हा आपण बंद करतो ना व्हिडिओ तेव्हाच चांगले चांगले सीन मिस होतात. बॅटरी जरी संपली तरी चालेल, पण आता मी व्हिडिओ कुठे थांबवणार नाहीये, चालू राहू दे व्हिडिओ. टायर स्किड झाला होता, ग्रॅव्हल होतं तिथं. Somehow I manage. एंट्रीचा काहीतरी विषय वाटतं इकडं, एंट्री वेंट्री करावं लागेल, पावती बिवती फाडावं लागेल. सो इथं तुम्हाला पहिले पावती वगैरे फाडावी लागेल, मग पुढे जाऊन काळू वॉटरफॉलकडे जाऊ शकता. सो आता दोन मिनटं हे पेपर वर्क करून घेतो, मग निघतो पुढे जाऊ. पावतीचा कार्यक्रम झालेला आहे आता, आणि आता आपण चाललोय आतमध्ये. चलो, पावतीचा कार्यक्रम होऊन झालेला आहे, पावती काढून झालेली आहे, म्हणजे पावतीचा कार्यक्रम करून झालेला आहे गाईज. आणि आता आपण चाललो आहे काळू वॉटरफॉलला. सो काळू वॉटरफॉलचीच पावती काढलेली आहे. मजा येते राव अशा छोट्या रोडवर चालवायला, पण रिस्क पण तेवढंच असतं. थोडीशी ऑफ रोडिंग करावी लागते वाटतं. ओके चल कुठं, ओके रोड चाललाय.
ऑफ रोडचा पॅच आहे गाईस, थोडासा ऑफ रोडचा पॅच लागेल तुम्हाला कमानीनंतर, म्हणजे जेव्हा पोलीसवाले तुम्हाला भेटतील त्यानंतर असा थोडासा ऑफ रोडचा पॅच लागेल. कमानीनंतरचा रोड चांगला आहे तसा. आणि थोडीशी आता वॉटर क्रॉसिंग, छोटीशी छोटीशी छोटं छोटं वॉटर क्रॉसिंग अशी झालेली आहे. ही सगळी लडाखची आपली प्रॅक्टिस चालू आहे. लवकरच लडाख पण होऊन जाणार आहे. ओ हो हो, वाव. पहिल्या गिअरवर आली होती गाडी आणि ते आपला वॉटरफॉल. गाडी म्हणत असेल मला कुठं घेऊन आलायस दलिंद्रा. <laughs> ते राहिलं मागं भरपूर, मागं येतो बरंच माग आहे, मागं येतो. ये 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 पुढं थांब, पुढं पुढं घे. मला वाटत नाही आता मोबाईलची चार्जिंग जास्त टिकेल. आहाहाहा, मस्त शिव्या घालणार आहे बाईक माझी.
पुढं असेल असे. सो पाचशे मीटर अजून पाचशे मीटर अजून गाडी आतमध्ये जाईल. पण काहीतरी खाऊन जाऊया आता, कारण भूक लागली. हा एक बघूया. वडापाव वगैरे आहे का? फक्त मॅगी आहे? द्या अजून एक प्लेन मॅगी करा मग.
दोन.
एक प्लेन.
प्लेन.
नाही नाही, प्लेन नाही मला.
मला एक प्लेन, यांना कांदा टोमॅटो टाकून त्यांना विचारतो.
मोठं वाटतं मला ते उतार आहे त्याला.
शुभ्या बोट काढ.
ओके गाइस, सो अभी एक्चुअल ट्रैक चालू हो गया है, तो हमें पानी में से जाना पड़ेगा. थोड़ा जूता और पैंट भीगने वाला है. भीग जाने तो भीगने के लिए आए हैं, तो क्या होने वाला है. Let's go. मराठीत करायचं आहे लोक, हिंदीमध्ये मी बोललो, सॉरी. सो पाण्यातून जायचं होतं आणि आपण भिजणारच आहे शेवटी, तो भिजतोय. यहाँ से कम से कम एक दो किलोमीटर तो है ट्रैक और. सो सामने की तरफ देख ही पा रहे होगे, शुभम और स्वप्निल जा रहे. सो अभी पूरे जूते और नीचे से पैंट भीग गई है मेरी.
ओके, सो आता थोडीशी ट्रेक आहे आणि ट्रेक झाल्यानंतर आपल्याला वॉटरफॉलकडे जायचं आहे. त्याच्या अगोदरच एवढा दम लागायला लागला आहे. सिटीवाले माणसं.
मला राजमाचीला येडं बनवलं होतं माहिती आहे का?
फक्त दोन मिनिटावर आहे.
कोणाला पण सांग विचारा, नाही पंधरा मिनिटातच राहिले, पंधरा मिनिटात असं पंधरा पंधरा करता पण पाऊण तास चालत होतो आम्ही. शेवटचा पाऊण तास तर काय संपता संपत नव्हतं.
जो ट्रेकर माणूस असतो ना ते असंच म्हणतो बघ. बघायचे तुम्हाला, बघायचे.
तो खाली इकडे इकडे भाई.
ठिकठिकाणी वॉटरफॉल्स आहेत आणि ऑलमोस्ट आता आपण वॉटरफॉल पुरे वॉटरफॉलपर्यंत पोचलो आहेत. आणि आता तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवून देतो, तर तुम्हाला पण आयडिया येऊन जाईल. सो इथून असं सगळं पाणी वाहतंय आणि त्या तिथं आहे वॉटरफॉल. सो गाईज, आता एक दीड किलोमीटरची ट्रेक केलेली आहे. ऑलमोस्ट आपण आपल्या डेस्टिनेशन पाशी पोहोचलो आहोत. सो मागं तुम्ही पाहतच असाल, वॉटरफॉल दिसायला सुरू झालेला आहे.